खेळ काढायचं चाललंय ना.
काढा.
हा.
काढा की.
अरे, हे काय काय विमानासारखं दिसतंय.
ही तर माणूस मेंदाव पडले का काय कळना झालंय.
हे बघ की. हे बघ, इकडे एक याला हे आहे, इकडे एक आहे, बाणासारखं आहे.
तुम्ही लहानपणी मेंदाव पडलं नाही ना?
सिंग करलं.
ए स्विंग.
या, उतरलं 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 उतरलं.
ए म्हणताळ्या उतरलं.
काय का हा?
हे म्हणताळ्या उतरलं.
आता बघायचं आहे का बोगद्यात कसं जात सिंग.
शी.
तुमचा बोगदाच काढेल.
थांब की, नाक असं कर की. आहे का?
मला वाटतंय खरंच तुम्ही लहानपणी का नाही डोक्यावर पडलेला आहे, खरंच पडलाय.
शी.
मी
हो.
तू काय तेव्हा माझ्या आमच्या आईपाशी होती काय?
हो, बघायला होती.
हा.
तुम्ही मेंदा पडलाय ते डोक्यातच घालीन.
हम्म. अगं, सारखं तुझं हीच आहे ना.
हम्म.
हातपाय सगळं मा ह्यानं सरळच करीन, माहित आहे का?
हातात कोणाचे आहे?
हे बघ.
आलं आलं, मुळपाद आला.
हा. मग
बाई, एवढं का हे काढलंय, कशासाठी काढलंय? लावायचं ही ती.
हे आहे तुला माहितच नाही.
काय?
लगेच करावं म्हणतोय.
<laughs>
अगं काय यायला पोरीला बायकोला पोरीलाच म्हणतोय तू, बायकोला काहीच कळेनाच.
लग्न करायचं या, उद्या सण आहे ना, सणाच चाललंय ना तुमची झाडलोट.
हा, मग तेच मी सांगतोय, मग तुला एवढं माहित आहे ना.
का लग्न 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 करायचं.
ही एवढी साफसफाई केली कशासाठी केली?
उद्या कुठला सण आहे?
कुठला सण आहे ती विचारती ते बघ की.
सांग ग, सांग.
सांगा की कुठला आहे.
तू सांग की पहिले.
अहो, सांगाई नाही वे.
अगं, उद्याच्याला सण का नाही, ती एक काठी उभी करतात, त्याला साडी मस्तपैकी निऱ्या बिऱ्या करून बांधते ती.
कुठला आहे? हम्म,
परत त्याला लिंबाचा ढाळा बांधते ती.
हम्म,
परत एक साखरेचं ती असं शिक्क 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 असतात.
हम्म.
शिक्को.
हां, तसलं ती त्याला काय म्हणते ती घाटी.
हा, शिक्का असते हा. हा, गाठी.
ती बांधते ती.
हा.
त्याच्या एक असा तांब्या उघडा करून घालते ती.
हम्म. ते गाठी उद्या तुमच्या गळ्यातच अडकावते.
उघडा. अगं, ते म्हणलं होय, तांब्या उघडा करून घालते.
हे उघडा नाही, काय ही पोरगी आहे रे बाबा.
उघडा उघडा तुम्हीच म्हणला की आता.
अवघड आहे.
असा उघडा.
हा, असं म्हणा ना, उघडा.
त्याचं तोंड खाली,
हा, पायवर.
त्याचं बूट जे आहे ते वर करते ते.
असं म्हणा की त्याचं तोंड खाली पायवर.
तसलं असतं ते.
अहो, पण त्याला नाव गाव काय आहे का नाही?
नको नको नको, मी नाही सांगत, तुम्ही पण तुम्हाला माहित आहे की.
का? का?
तू सांग बरं काय.
हा, पण नाही, मी एवढी शिकली नाही व ती म्हणायला येत नाही मला.
येतं येतं, तुला पण येतं.
नाही, तेवढं म्हणा की काय म्हणते ती.
काय त्याला म्हणते ती?
हा.
बस, उद्या सांगतो, उद्या उद्या सगळं.
हा, सांगा तर उद्या सांगतो, उद्या उद्या.
उद्या सांगतो की तुला, खरोखर सांगतो उद्या आठवून आठवून. हं?
चला बाबा, अर्धच काम झालंय, अर्ध राहिलंय, ते ठोकायचं राहिलंय, थोडं ठोकतं या.
ये. तुला उद्या आठवणीनं सांगतो मी.
सांगा आठवणी. आवरा जरा, पसारा आवरायचा आहे अजून.
आता मी काय पसारा आवरणार आहे? तुमचं तुम्हीच करायचं, मला काय करायचं आहे त्यात?
हे घाण करून ठेवली सगळीकडं.
मी नाही काय काही घाण गेलेली वनिता, उगाच करणे माझं नाव घेत जाऊ नको.
मग कोणाचं घेऊ?
तुम्हीच घाण करताय इथं तिथं न माझं नाव घेताय.
कोणी घाण केली?
तू.
आणि हे कोणी घाण केली?
ती मी एका जागेवर केली की माझी मी ठेवतो की तुला का करायची त्याची?
मग स्वतः घाण केली.
ए, माझं नाव घेऊ नको, माझी मी साईडला आहे.
काय माहित पोरीने केली का तू केली, मला माहित नाही, पण केली.
मग गीतांजलीनं केली असं.
मी जर आताशी आली माझं जाऊन झोपते.
<laughs>
तिकडं आताशी आली ती, जाऊन झोपते म्हणजे.
बस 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 की इथं.
तुम्ही पण सांगा राहू दे काय.
आलेल्या माणसाला आलेल्या माणसाला माघारी पाठवायचं काम आहे तुम्हाला.
होय, आमचं नसते तसलं काय बाय. जाऊ दे आता, हे ठोकाठोकी आहे, अजून लय पडले.
सांगा की ना उद्याच.
8 दिवस झालं बायको सगळी भांडी घासलीच. हा, आता ही थांब, मला तू म्हणती का नाही
सगळं.
हम्म.
सांगा तुम्ही, तू भांडी घासली बरोबर आहे, सगळं घरातलं साफसफाई सगळं व्यवस्थित साफसुथरा करून ठेवलं बरोबर?
हो. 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 हो.
काय केलंच?
आमच्या गावची यात्रा आहे उद्या.
तुमच्या गावची यात्रा आहे बरोबर आहे.
आमची हो जानाई मळ्याची यात्रा आहे उद्या.
हा, पण ती कुठल्या निमित्तानं असते?
जानाई
उद्याच्या सण कुठला आहे?
उलट झालंय टायमिंग.
मळ्याची.
पडदा टाकायचा.
हा?
हा पडदा.
पडदा टाकी. ए गीतांजली,
आज पिंक कलर का?
आमच्या गावची जानाई मळ्याची यात्रा आहे.
हे बघ ह्यो ह्यो कुठला आहे?
चॉकलेट हातीच लाव.
रेड का पिंक लावायचं पुढं?
नाही होच लावू दे.
ह्योच ह्योच.
मग इथं कुठला लावणार?
दुसरा आहे की.
पिंक लावते का?
नाही ग. नवऱ्याची किती गडबड चालली आहे. कशासाठी एवढी गडबड चालली आहे ते पण सांगा ना बिचारा. काय हो म्हणते ती उद्या तू?
आयला माझा जर लग्नाचा कार्यक्रम जर असता ना तर काय बोलायचंय.
हा, तर किती वेळा करताय लग्न?
मनात
लग्नाचा कार्यक्रम, लग्नाचा कार्यक्रम.
ए एकदा
मनात असतं तवा करायचं.
माझे मलाच फसल्यासारखं झालंय.
लग्न करून बघाय, लग्न करून फसले ती.
हो.
तू लवकर करू नको.
अरे खरंच आहे, तुम्हाला वाटतं एवढं सोपं नाही लगीन म्हणजे.
तर वाटतं तेवढं सोपं नाही लगीन.
खाल्लं.
आणि सगळ्याच्या आधी लग्नाला पळत असते ते ओढ्या बसायला.
मी
नाही आम्ही.
अगं तसा.
पप्पा.
कळलं का त्यांना लग्न का करायचं होतं? बघ खेळत बसलं ते.
मशीन कशी माझा आवाज देते बघ.
तुमची मशीन टोला ठेवून या.
या नाकातच होल पाडतो.
आणि मी पायपच घालते तोंडात.
हा. तुला नथनी घालायची आहे ना, म्हणून तर पाईप आणल्या, त्या नथनीचीच पाईप बनवतो. तू 2 दिवस म्हणली होती का नाही मला नथनी आणा, नथनी आणा.
काय नको. लेकीला नाही दोन्ही पण त्यांना दे, मला नको.
हँग.
मिक्सर वाजायला लागलाय वाटतं.
हाय ड्रायव्हर आहे. हाय.
ड्रायव्हर नाही.
ए ही लावलं.
हो लावतो.
गालात काय खूप
खाल्ला बाय. हर्षद असं असतं लग्न झाल्यावर.
शांत बसलेला माणूस बघवत नाही का?
तो हर्षद लाजायलाय.
तू शांत आहे, ही शांत आहे बी. शांत आहे बी.
टोचवलं गालाला.
शांत आहे बी. चटाटा मारती कुठं गावल तिथं. हा उघड्या अंगाव उघडं बघना नागडं काय, उघडं बागडं म्हणायचं ते नागडं तोंडात आलं. असं काय नाही, उघडं बागडं.
तुमचं सांगीन की उघडून बागड नाही तर मग
मग काय अगं
डोक्यावर परिणाम झाला आणि करायचं बिना कामाचं.
माझ्या झालंय.
मग कुणाच्या झालाय?
मग तू कशाला इथं चाट दिशी मारलं?
माझ्या गालाला काही भोसावलं.
हँग.
हाय
आ.
हाय
कळाली कळाली.
कळालं.
इकडं मारलं पण इकडं दुखलं.
उठा इथनं, उठा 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 उठा.
अगं ऐक की, खुब्यावर चमक आली,
नको काय तिथे सांगितलं, विचारलं एक विचारलं तर ते सांगायचं माहिती.
खुब्यात चमक आली तुझ्यामुळं माझ्या. त्याचा काही विचार केलाच का तू ग?
लय वर होतंय का?
वर तेवढंच आहे.
खाली ओके मग पडदा.
हो
पडदा बारीक पडतोय.
पडदा बारीक पडला.
दार मोठं आहे पप्पा, तुमचं दार मोठे आहे, पडदा बारीक पडला. आता झाकायचं कसं?
तसंच
खाली आपण माझे बन्याची झालर लावाय पडद्याच्या. हा
थोडं खाली घेतलं तर.
हे आता कसं ठोकलं की ते.
डिझाईन आहे.
ठोकलंय की.
होल मुजवायला सिमेंट आणावं लागेल.
बरं असू दे, काय नाही होत
असून त्याला काय होते तेव्हा.
एवढं, कोण आपलं काय बघतंय तेव्हा.
तर दरवाजा आहेत की खाली.
हो
हो बाद झालं.
एवढं वरच झालं बस.
खाली कोण बघतंय तेव्हा?
ते लावायचे ना पलीकडे.
हो
आपलं कोण बघत नसते, म्हणजे घरात कोण हे शेपटी दरवाजा आहे ना, त्यामुळं शेपटी दरवाजा.
तुम्हाला
अगं खरं आहे ती सांगतोय.
बघितलं.
शेपटी दरवाजामुळे दिसत नाही खालचं.
मग
दमान.
हळूहळू.
पोरा व्हायरल धरू नको,
नाही नाही.
नाहीतर करशील काहीतरी, मला पण पळायला लावशील उन्हात आणायचं कुठेतरी.
उद्या काय आहे रे हर्षद?
उद्या वय हाय गुढीपाडवा आहे.
आयो
नीट बोल गाढवा रे नीट.
पप्पांवर टायमिंग लावायला पाहिजे होतं.
तुम्हाला विचारलेलं तर सांगना झालं या.
मी सांगितलं की गुढी पाडवा असं म्हणायचं ते.
नीट बोल गाढवा.
I I I, मला का चुकलो, तुम्हाला बोलत नव्हती मी तेवढ्यासाठी तर.
त्याला बोलायला लावलं. त्या मगाशीच म्हटला मी नंतर सांगतो, त्याला आता सांगितलं.
त्या अगोदरच सांगून बोलला, अगोदरच सांगून बसला.
बघा अजून कुठं काय?
आता इकडचं घ्यायचा.
नाही खालचं दिसत.
नको, इथं लावायचंय मम्मा.
घ्यायचं आहे.
पाईप लावायची का तिथं?
चलो.
पाईप लावून घ्या की व्यवस्थित. परत कवा
हळूहळू
ही लय मोठ्या आहे त्या पायपा.
पडदा आणणार तवा.
बारीक करा.
अरे हे लाव ना तिथं.
मग इथं
हा तिथं आहे की ह्यातलं, हे काय हे तुकडं आहे की.
हळू घे.
बघ बरं किती छान लावला पडदा पोरानं.
दरवाजाच्या मागं टाक.
पोरग पडदा लावा एक्सपर्ट आहे.
असू दे की, कशाला दरवाजाच्या मागं पाहिजे तुला?
असू दे. सेफ्टीनं नाही खालचं दिसत, जाऊ दे.
ए, नको रे, असू दे हर्षद, असू दे, हिच्या नको नादी लागू.
काय ती कामाला होताय त्याला रे.
अरे काय लागायचं त्याचं काय शिंदे तुटली का काय?
बघ ही बारकं तिथं लावायचं.
त्या साईडला.
हा
अरे ते चिकटावायचं त्याचं तुटलंय का का?
इथं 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 का इथं
ऐ ते राधा कृष्ण काय कसं
इथं इथं लावलं.
इथं इथं.
चाललंय?
हा इथेच लावला.
त्याला
हा बघाय का लागली का नाही?
हा
म्हणजे ती काढायला लागणार तुम्हाला आता.
काढायचंच आहे ते.
कसं
हा लाव तिथंच.
थोड पडदा लांबडा आहे का आता ह्यो तरी?
हाय. यांनी गाठ मारली आहे काल.
सुटली बाया
तुमची गाठ सुटली.
काय?
एवढंच आहे बाजार नुसता.
गाठ, सुटली तर.
गाठ सुटली.
पोरग त्याचं लक्ष नाही लाजल ते.
सोडा की तेवढी.
अडकली का गाठ?
बांधणार आहे परत ती.
नाही आता कशाला बांधायचं?
मार कायची ओके, तर कैची कुठं तरी होती.
कैचीनच डायरेक्ट
लागल
अरे तुझं का डावच वेगळा
लागल कैची.
मार कैची.
मिचिंग
आता सुटली तरी.
सुटली का? तरी मी म्हणतच होतो तू गाठी मारायला आणि गाठी सोडायला तयार आहेस, आहे का नाही? ह्यात पडदा घालू का आता? ए पडद्यात काय पाईप घालू का ह्यात का नको? ए बाय बाय ते पाईप धरून आण.
घाला.
खालीच घ्यायचे अंग ते.
हा.